त्यानंतर कसं आहे ना, हिला सगळ्या गोष्टी मी अगोदर पण समजून सांगत होतो. ही कुठली गोष्ट माझी समजून म्हणजे समजून पण घेत नव्हती आणि कुठल्या गोष्टीत मला साथ देत नव्हती. मग एक दिवस म्हणजे एक दिवस माणसाचं असं येतं की बाबा की नको वाटतं माणसाला सगळ्या गोष्टी ह्या. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे, हा खूप मोठा निर्णय घेतला आहे मी. अजून मी काय निर्णय घेतला आहे हे तुम्हाला समजेलच, हे तुमच्या सर्वांना म्हणजे मी अपडेट दिलंच व्हिडिओच्या माध्यमातून. आत्ता नाही सांगणार मी, कारण तर ही गोष्ट जर का आत्ता मी सांगितली तर घरात खूप मोठा म्हणजे गोंधळ होईल, मग कालवाही होईल. अजून मी जे करतोय ना, मी माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी करतोय, ह्या सगळ्या गोष्टी करतोय ती. मी काय म्हणजे कुठली गोष्ट काय चुकीची करत नाही किंवा मी तिची सही घेऊन कुठली गोष्ट चुकीची काहीसुद्धा करत नाही. मी जी करतोय ती माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी करतोय. आता तिला म्हणजे ती मला फोन करणार आहे, ती मला ह्या गोष्टीचा
काय हो, काय लिहायला लागलेत? परीक्षा द्यायला चाललेत का काय?
अर्ज करायला लागलो.
कशाचं?
ही सरप्राईज आहे.
हां,
तुला समजेल. बाळासाठी अर्ज करायला लागलो, फक्त तुझी ते एक सही कर.
माझी सोय लागते. माझं सगळं तुम्ही प्रॉपर्टी बिपर्टी घ्यायला लागले नाही ना? माझी सही करून.
असं पण तुझ्या नावावर काय आहे प्रॉपर्टी तुझी घ्यायला?
नाही बाबा, आजकाल सही करणं पण ही आहे. खरं सांगा नक्की कशाचा अर्ज आहे आणि काय आहे?
सही कर लवकर
सरप्राईज म्हणजे मला तुम्ही
लवकर. सरप्राईज म्हणजे लवकर सांगणार तुला. अगं पिल्या इकडे इकडे.
<laughs> सरप्राईज देऊ नका म्हणजे झालं.
अगं मी काय केलं माहिती आहे, इथं अर्ज लिहिलाय तुला, तर आता वाचता येते बघ.
पप्पा माझी सही घ्यायला लागलाय. तिथं असलं पण अर्ज असतंय ना, बायको बिको सोडायचं होय?
मग आता इथं आहे ना तुझ्या मम्मीची इथं सही घ्यायची.
माझीच मला तेच हो, तीच मला भीती वाटते. माझी तुम्ही सही घ्यायला लागले, तुम्ही मला सोडा बिडायचा प्लॅन तर नाही आहे ना?
इथं गपचिप ह्या इथं सही कर.
<laughs> मला आधी सांगा काय आहे ती.
तुला वाचता येते ना?
<laughs> मला येते वाचता, पण मला माझी सही घेऊपर्यंत तुम्ही काय तर लिहिलेलं असेल तर.
पण सही मी त्याच पानावर घ्यायला लागलो ना.
पण काय भरायचं तुमचा खाल्ला ती काय काय करतात की.
काय ना काय सुद्धा नाही, सगळी पानं इथं
हा हो का, आधार कार्ड बिधार कार्ड माझं तुमचं. मला खरंच वाटायला लागले काहीतरी घोटाळा. काय मला सोडा बिडायचा प्लॅन नाही ना? काही हिच्या मर्जीनं मी दुसरं लग्न करतोय असलं बिसलं काय अर्ज बिर्ज नाही, खरं सांगा.
या अर्जातलं जर का तुला वाचता येत असेल बघा मित्रांनो, इथं मी आत्ता बसून बसून या अर्ज लिहिलाय.
हा
पण या अर्ज लिहिताना अजून लोक हिला वाचता येत नाही, त्यामुळे ही मला लागली.
हा <laughs> तसं काय नाही, मला वाचता येते, पण मी तुमच्या मनातलं बघते हो. हा, तुम्ही नक्की काय करताय काय नाही.
इथं सही कर, मला पटदिसून जायचंय. आता 1 वाजत आलाय, इथं जाऊन आपल्याला ती पूर्ण प्रोसेस करायची आहे मला अजून.
हा. हम्म.
ह्या इथं सही करायची तुला.
चालते, करते.
हं?
करते.
आणि इकडे ती मोबाईल, मी मोबाईल घेतो. तुला जर का मित्रांनो ह्याला काय वाटतं की मी हिच्यासोबत काहीतरी स्कॅम करायला लागलोय, तर
नाही, खरंच मला सोडाय बिडायचा प्लॅन किंवा नाही का असं पण हिच्या मर्जीनं मी दुसरं लग्न करायला लागलोय किंवा का हिची सही पण आहे.
ह्या सगळ्या गोष्टी मी हिच्यासमोर,
काय आजकाल भरोसा नाही कोणाचा.
तर तसं काय सुद्धा नाही मित्रांनो. मी तुमच्या सर्वांच्या समोर मी काय असला काय घोटाळा करणार नाही. तर हिने आता सही केली,
हा.
तर हिने सही केली आता मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समोर फोन केली ती. अजून हिने मी काय हिला सहीला जबरदस्ती केली नाही काय.
हा, म्हणजे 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 तुम्हाला काय म्हणायचंय?
तर हिने हिच्या मनानं सही केली.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
काय मी काय हिला काय असं म्हणजे काय म्हणते त्याला,
काय जबरदस्ती नाही.
कुठल्याही गोष्टीची जबरदस्ती केली नाही मी हिला.
हा, म्हणजे मी तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही काय म्हणता तसलं काय नाही.
तर
माझ्याकडे पण प्रूफ आहे ते.
तुमच्याकडे
गोल फिरायला लागले.
तर मी आता सगळ्यांना सांगतोय की हे सगळं जे करतोय हे मी सगळं रितूच्या मर्जीनं करतोय. असं म्हणजे रितूची सहमती तुम्ही पण आता व्हिडिओमध्ये बघितलंय, मी कुठल्याही गोष्टीची जोर जबरदस्ती नाही केली किंवा काय कुठलीही गोष्ट नाही केली की मी सही करण्यासाठी काय.
आणि ती खोडून टाकते सही केलेली.
तर हिने हिच्या मर्जीनं सही केली.
नाही बघू ती सही सही बघू तुम्ही, बघू तुम्ही.
पेन आणि इकडं सर थांब थांब 2 मिनिट थांब.
माझी काय मर्जी नाही बरं का, माझी काय मर्जी नाही.
तर हिने
मला खोटं बोलून सही घेतलेली तुम्ही.
नाही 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 मी आत्ता तुमच्यासमोर मी सगळ्यांच्या काय सुद्धा मी खोटं नाही बोललो.
तुम्ही मला खोटं बोलून सही घेतलेली, एवढं लक्षात ठेवा.
जे काय आहे ते मी तुमच्या सर्वांच्या समोर केलं आहे. आता माझे किती 3 लाख यूट्यूबचे फॉलोअर्स आहेत, हे मी तुम्हाला सर्वांना समोर ठेवतोय आणि तुमच्या सर्वांच्या समोर मी ही गोष्ट केली.
हा, तुम्हाला शपथ आहे, लवकर सांगा काय
सुटली बोल तर माझी शपथ आहे. अजून ही काय विचारायचं नाही, ही लय मोठं सरप्राईज आहे.
सुटले सरप्राईज.
अजून ही सरप्राईज हिला इतकं इतकं डेंजर पडणार आहे ना.
मग आता ती मला कळायच लागलं अर्ध अर्ध. बघू मी वाचते नक्की काय आहे ती.
आधीच मी म्हणलेलं, म्हणजे सही करताना मी काय म्हणलो होतं, वाच म्हणलो होतं.
मी तुमच्यावर भरोसा ठेवला होता, माझा तुमच्यावर विश्वास होता, तुम्ही माझा विश्वासघात केलाय.
मी आता काही विश्वासघात नाही करत.
नाही, माझा विश्वासघात केला तुम्ही, माझा विश्वासघात करून माझी सही घेतलेली आहे. चांगलं केलेलं नाहीये तुम्ही, विश्वासघात केलाय तुम्ही माझा. हा,
तर ही काय आहे काय नाही तुम्हाला आता हे आरोग्य कर, ही काय आहे काय नाही हे तुम्हाला सर्वांना समजेलच आता. तर ही मी तुम्हाला सर्वांना सरप्राईज देणार आहे. अजून हिला तर सगळ्यात मोठा सरप्राईज बसणार झटका
झटका देणार आहे का सरप्राईज देणार तीच कळना.
असू दे काय पण.
हा,
आता ही सर्व तुमच्या समोर झाले आणि हिच्या सगळ्या मर्जीन झाले. मी अगोदर पण म्हणलो होतं, हे आरोग्य कर, मी अगोदर पण म्हणलो होतं की अर्ज तू वाच. तर ही काय म्हणली, वाचलाय म्हणली. मी म्हणली तुम्ही सर्वांनी तुमच्या तोंडनं ऐकलं वाचलाय म्हणून. अजून तुम्ही तुमच्या कानाने ऐकले, अजून तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितले, हिने वाचलंय.
कानाने हो. मग आता मी म्हणते की मला वाचायचंय. मग आता मी म्हणते की मला वाचायचंय.
आणि एकच गोष्ट मी डबल डबल वाचू देत नाही. म्हणजे आता जे काय तिने म्हणजे जे काय करते ही तिच्या मर्जीने करते, ही तुमच्या सर्वांच्या समोर आहे.
का बर? काय माझी मर्जी बिर्जी काय नाही.
म्हणजे पुढं जाऊन मला कुठल्या गोष्टीचा
मी म्हणते माझी मर्जी नाहीये, माझी मर्जी नाहीये.
तर
मी म्हणते व्हिडिओ मध्ये आहे, बघू ती मला वाचू द्या काय ती.
नाही ना वाचून देते.
तर सर्व तुमच्या समोर झालं मित्रांनो.
चालते. चालते.
आता जे काय करायचं आहे ती सरकार, तर मी माझ्या मर्जीनं आता करणार आहे. आता
काय मर्जीनं करणार आहे, काय करणार ते नक्की सांगून जावा.
येऊ का?
जावा.
तर मित्रांनो, तुम्हाला पण वाटेल परत की हे मी काहीतरी हिच्यासोबत फ्रॉड करणार आहे किंवा मी काय दुसरं चुकीचा म्हणजे पाऊल उचलणार आहे का. पण मी आता जी म्हणजे साईन घेतल्यात, ही जी अर्ज जरी तुकडनं भरून घेतलाय, ती माझ्या चांगल्या भविष्यासाठी केलं आहे मी सगळ्या गोष्टी. कारण तर कसं आहे ना, हिला सगळ्या गोष्टी मी अगोदर पण समजून सांगत होतो. ही कुठली गोष्ट माझी समजून म्हणजे समजून पण घेत नव्हती आणि कुठल्या गोष्टीत मला साथ देत नव्हती. मग एक दिवस म्हणजे एक दिवस माणसाचं असं येतं की बाबा की नको वाटतं माणसाला सगळ्या गोष्टी ह्या. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे, हा खूप मोठा निर्णय घेतला आहे मी. अजून मी काय निर्णय घेतला आहे हे तुम्हाला समजेलच, हे तुमच्या सर्वांना म्हणजे मी अपडेट दिलंच व्हिडिओच्या माध्यमातून. आत्ता नाही सांगणार मी, कारण तर ही गोष्ट जर का आत्ता मी सांगितली तर घरात खूप मोठा म्हणजे गोंधळ होईल, कालवाही होईल. अजून मी जे करतोय ना, मी माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी करतोय, ह्या सगळ्या गोष्टी करतोय ती. मी काय म्हणजे कुठली गोष्ट काय चुकीची करत नाही किंवा मी तिची सही घेऊन कुठली गोष्ट चुकीची काहीसुद्धा करत नाही. मी जी करतोय ती माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी करतोय. आता तिला म्हणजे ती मला फोन करणार आहे, ती मला ह्या गोष्टीचा ताप देणार आहे, पण जोपर्यंत ही गोष्ट सक्सेस होत नाही तोपर्यंत मी ही गोष्ट सांगणार नाही तिला. अजून झाली निम्म्याच्यावर तर प्रोसेस झाली त्या गोष्टीची. अजून ही माझं डिलिव्हरी व्हायच्या अगोदरपासून ही माझ्या डोक्यात होतं, ही मी गोष्ट करणारच. पण कसं माहिती आहे, त्या टायमाला तुला मला टेन्शन द्यायचं नव्हतं. सगळ्या गोष्टी मी विचार विचार करूनच ह्या सगळ्या गोष्टी मी करतोय. मी म्हणजे कुठल्या गोष्टीत चुकत नाही हे माझी मला माहिती आहे सगळं. अजून मी जी गोष्ट करतोय ही नंतर ना तुम्हाला पटेलच. आता तुम्हाला काय तर वाटेल, पण नंतर ना ह्या सगळ्या माझ्या गोष्टी तुम्हाला योग्य वाटणारच. आता तुम्हाला वाटेल की मी चुकीचं करतोय, तुम्ही मला म्हणसाल तू ही चुकीचं करतोय असं तसं, पण मला माहिती आहे मी काय चुकीचं करत नाही. माझी मला माहिती आहे मी कशामुळं हा निर्णय घेतला ना, हे फक्त माझे मला माहिती आहे. अजून वेळ आल्यावर ही गोष्ट मी तुम्हाला सांगेलच, वेळ येऊ द्या फक्त. वेळ आल्यानंतर ही सगळी गोष्ट तुम्हाला समजेल काय आहे काय नाही. अजून मी पण तुम्हाला ही गोष्ट सांगणारच आहे. अजून आमच्या आईला ती पण ही गोष्ट सांगणार आहे मी. मी अजून कोणालाच सांगितलं नाही. हे माझी मी स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या माझी मी स्वतः निर्णय घेतला आहे. अजून मला समजतंय की कुठला निर्णय घ्यायचा, कुठला निर्णय नाही घ्यायचा, ही माझी मला स्वतःला समजते. मी माझ्या निर्णयावर आता ठाम आहे. अजून मी ही गोष्ट करणार म्हणजे करणारच. तुम्हाला ही लवकरच मी ह्याचा आपण व्हिडिओ बनवून टाकल, लवकरच ही तुम्हाला गोष्ट कळेल मित्रांनो. अजून आता मी म्हणजे लय टेन्शनमध्ये, मी टेन्शनमध्ये हा निर्णय घेतला आहे. अजून काय असेल ते तुम्हाला समजून जाईल मित्रांनो.